Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याचं अथवा प्रतिमेचं दर्शन घडताच प्रत्येक शिवप्रेमीची छाती अभिमानाने फुलते आणि ते महाराजांपुढे नतमस्तक होतात. आजवर तुम्ही महाराजांचे अनेक पुतळे पाहिले असतील, पण साताऱ्यातील प्रतापगडावर असणारा हा पुतळा विशेष आहे. महाराष्ट्रात हा पुतळा उभा करत असताना विशिष्ट इतिहास या पुतळ्यात समाविष्ट करून उभारण्यात आलाय. हा इतिहास नेमका काय आहे त्याच विषयी आपण जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील आरमाराचं प्रमुख केंद्र सिंधुदुर्ग होतं. समुद्रातून होणारं परकीय आक्रमण थोपवण्यासाठी महाराजांनी भक्कम असे जलदुर्ग बांधले. परंतु सिंधुदुर्ग येथीलच राजकोट परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साधारण 9 महिन्यांपूर्वी उभारण्यात आला, जो सोमवारी सकाळच्या सुमारास अचानक कोसळला. त्यानंतर राज्यभरातून शिवप्रेमींनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. पण प्रतापगड या ठिकाणी गेल्या 66 वर्षांपासून दिमाखात उभ्या असलेल्या शिवरायांच्या पुतळ्याचं उदाहरण पुन्हा एकदा समोर आलं. कारण महाबळेश्वर तालुक्यातील प्रतापगड किल्ल्यावर असणारा हा अश्वारूढ पुतळा आजही सोसाट्याचा वारा, धोधो कोसळणाऱ्या पावसातही सुस्थितीत उभा आहे. 30 नोव्हेंबर 1957ला भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते महाराजांच्या या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. या पुतळ्याला आज 66 वर्षे 8 महिने 27 दिवस पूर्ण होत आहेत. सिंधुदुर्गचा पुतळा पडल्यानंतर प्रतापगडावरील पुतळ्याबाबत समाज माध्यमात मोठी चर्चा सुरू झाली. शिल्पकार रामचंद्र पांडुरंग कामत यांनी हा पुतळा विलेपार्ले इथं बनवला. हा पुतळा पंचधातूंचा बनवण्यात आला असून या पुतळ्याचे वजन तब्बल 4500 किलो म्हणजेच 4.5 टन इतकं आहे. परंतु हा पुतळा आतून भरीव नसून पोकळ आहे. हा पुतळा जड असल्याने भाग सुट्टे करून एकूण 17 भाग गडावर नेण्यात आले होते. त्यानंतर तिथे वेल्डिंगच्या साह्याने हे सर्व तुकडे जोडण्यात आले होते आणि लाकडी क्रेन करून पुतळा चौथऱ्यावर ठेवण्यात आला. अश्वारूढ असणारा हा पुतळा ज्यात घोडीचा एक पाय हवेत असलेला दिसतो, याचा अर्थच असा की घोडीवर बसलेल्या राजाचा मृत्यू नैसर्गिक आजारपणामुळे झालाय. तर काही घोड्यांचे पुढचे पाय हवेत असतात, त्यावर बसलेला राजा लढाईत मारला गेलेला असतो. तर घोड्याचे चारही पाय जमिनीवर असल्यास तो राजा समोरच्या राजाला शरण गेलेला असतो. प्रतापगडावर असणारा हा पुतळा 36 फूट उंचीचा आहे. पण हीच उंची का, यामागे एक इतिहास दडलाय.
तर घोड्याच्या पायापासून ते तलवारीच्या टोकापर्यंत एकूण 16 फूट उंच हा पुतळा आहे. चौथऱ्यापासून 36 फूट, चौथरा 20 फुटांचा बांधलाय. शिवरायांनी 365 किल्ल्यांपैकी 36 किल्ले बांधलेत. हिंदवी स्वराज्यात महाराजांनी 36 वर्षात 36 किल्ले बांधले म्हणून पुतळ्याची उंची 36 फूट ठेवण्यात आली. या पुतळ्याबाबत दोन महत्त्वाच्या पत्रांचा संदर्भ ब्रिटिशांच्या ग्रंथालयामध्ये आढळलाय. पहिल्या पत्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य आणि कर्तृत्व मोठं आहे, याची तुलना अलेक्झांडर यांच्याशीही होत नाही असा उल्लेख आहे. तर दुसरं पत्र शिवाजी महाराजांनी मोगल अधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात असं म्हटलंय, या माझ्या मायभूमीचं रक्षण करणं माझं कर्तव्य होय. या भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणीही असो, तो कधीच यशस्वी झाला नाही. या दोन्ही पत्रांच्या प्रती तुम्हाला पुतळा परिसरात पाहता येत. पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते उद्घाटन. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 30 नोव्हेंबर 1957ला या पुतळ्याचं मोठ्या थाटामाटात गडावर उद्घाटन झालं. या पुतळ्यासाठी त्यावेळेस एक समिती बनवण्यात आली होती. त्याच्या स्वागताध्यक्ष राजमाता सुमित्राराजे भोसले होत्या, तर मालोजीराजे नाईक निंबाळकर अध्यक्ष होते. तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, बांधकाम मंत्री बाळासाहेब देसाई, राज्यपाल गणपतराव तपासे, किसनवीर, DS Jagtap, Babasaheb Shinde हे सर्व सदस्य होते. तब्बल 66 वर्षे 8 महिने 27 दिवस पूर्ण झालेला 4500 किलो वजनाचा आणि 36 फूट उंच असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आजही प्रतापगडावर सुस्थितीत आहे. हा पुतळा पाहता क्षणी प्रत्येकजण इथे आजही नतमस्तक होतोय. Lokmat.comसाठी मी दुर्वा दळवी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.